नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आयुष्यभर आपल्या कष्टाची कमाई साठवली, मुलांचं भवितव्य घडवलं आणि आता या सुवर्ण काळात सुखानं जगायचं आहे. पण आज एक नवा शत्रू आपल्या दाराशी उभा आहे, तो म्हणजे सायबर गुन्हेगारी. हा चोर ना चेहऱ्यानं दिसतो ना दार ठोठावतो, तो थेट आपल्या मोबाईलच्या आत शिरतो आणि आपल्या पैशांवर डल्ला मारतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सोपं पण अत्यंत महत्वाचा उपाय. प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाकडे दोन मोबाईल हवेत. एक मोबाईल आनंदासाठी आणि दुसरा मोबाईल सुरक्षिततेसाठी. वाढती सायबर फसवणूक. आजचा काळ हा सायबर युगाचा काळ आहे. जसे खिसे कापू बाजारात चोरून पैसे काढतात, तसेच हे सायबर गुन्हेगार देखील मोबाईल मधनं पैसे काढतात, कारण आपले सगळे बँकेचे व्यवहार आता मोबाईल मध्ये आले आहेत. पण फरक काय आहे तर हा खिसे कापू दिसतो आणि हा डिजिटल चोर मात्र दिसत नाही. यातल्या फसवणुकी कशा होतात तर पहिली असते जी कॉमन आहे, OTP फसवणूक. बँकेचा खोटा कॉल येतो, साहेब आपलं कार्ड बंद होणार आहे, तात्काळ OTP सांगा, आणि ज्येष्ठ नागरिक याला घाबरून OTP सांगून बसतात आणि खातं क्षणात रिकामं होतं. UPI link फसवणूक. कुणी वस्तू विकत घ्यायला संपर्क करतो आणि पैसे पाठवले आहेत, फक्त लिंक क्लिक करा असं सांगतो. जी लिंक क्लिक केली की आपले पैसे त्यांच्या खात्यात जातात. बनावट ऍप्सचा धुमाकूळ आहे. गुगल प्ले स्टोअर किंवा व्हॉट्सअप वरून काही वेळा बँकेसारखीच दिसणारी बनावट ऍप्स पाठवली जातात. एकदा का ती ऍप इन्स्टॉल केली की आपली सगळी बँकेची माहिती किंवा डेटा चोरला जातो. लॉटरी आणि इनाम योजना. तुम्हाला 10 लाखांचं बक्षीस लागलं आहे, 25 लाखांचं बक्षीस लागलं आहे असं सांगून काही लोक खाते क्रमांक, आधार क्रमांक, अगदी ATM चे डिटेल्स मागतात आणि लोभामुळे बरेच लोक फसतात. सोशल मीडियाद्वारे फसवणूक. फेसबुक, व्हॉट्सॲपवर मित्र बनवून नंतर पैशांची मागणी करणं, बनावट QR code पाठवणं हे प्रकार देखील आज खूप वाढलेत. आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनाच हे लोक टार्गेट करतात, कारण त्यांना तंत्रज्ञानाचं पूर्ण ज्ञान नसतं किंवा ते त्यांनी करून घेतलेलं नसतं आणि त्यांचा स्वभाव हा नैसर्गिकरित्या विश्वास ठेवण्याकडे असतो. त्यामुळे आपण काय करू शकतो ह्या सगळ्या धोक्यातनं वाचायचं असेल तर बँकिंगसाठी एक वेगळा मोबाईल, आपल्या संपूर्ण आयुष्यभराच्या मेहनतीची कमाई कुठं असते तर आपल्या बँक खात्यात, पेन्शनमध्ये, FD मध्ये, शेअर मार्केटमध्ये. आणि हीच संपत्ती आपल्या वार्धक्यातील आधारस्तंभ असतो. आणि म्हणूनच हा खजिना सुरक्षित ठेवण्यासाठी एक स्वतंत्र मोबाईल, त्याच्यामध्ये गुंतवणूक करणं अत्यंत गरजेचं आहे. भले तो मोबाईल साधा असेल, ज्याच्यामध्ये तुम्ही अँड्रॉइड किंवा ह्याचे ॲप वापरू शकाल अशा पद्धतीचा साधा मोबाईल जरी घेतला तरी तो चालू शकतो. या मोबाईलची वैशिष्ट्य काय, तर तो फक्त बँकिंगसाठी वापरायचा. या मोबाईलवर तुमचे जे काही बँकांमध्ये अकाउंट आहेत त्या बँकेचे ॲप्स, UPI म्हणजे जीपे, फोनपे सारखे ॲप आणि शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करत असाल किंवा उलाढाल करत असाल तर त्या शेअर मार्केटचे ॲप्स ठेवावेत. WhatsApp, YouTube, Facebook, Instagram, games, news apps काहीही नाही. हा नंबर नवीन असावा. हा मोबाईल नंबर कुणालाही देऊ नये. फक्त बँकेत आणि शेअर मार्केटच्या खात्यात नोंदणीसाठी वापरावा. जर तुमचा जुना नंबर सगळीकडे असेल तर तो तुम्ही अर्ज करून किंवा ऑनलाईन रिक्वेस्ट करून सुद्धा हा मोबाईल नंबर सगळीकडे बदलू शकता. आणि हा नंबर जर फक्त तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातल्या मोजक्या लोकांकडे असेल तर तुम्ही एकदम सुरक्षित होऊन जाता. तुमच्या त्या मोबाईलवरती कोणीही मग कॉन्टॅक्ट करूच शकत नाही, कारण हा नंबर तुम्ही कुणाला दिलेला नाहीये, तो पब्लिक डोमेनमध्ये नाहीये. त्यामुळे त्याच्यावरती स्पॅम कॉल, खोटे कॉल, खोटे मेसेजेस असं काहीही येण्याची शक्यताच उरत नाही. सुरक्षित पासवर्ड आणि बायोमेट्रिक. या मोबाईलमध्ये biometric lock, fingerprint, face ID असावा. पासवर्ड साधा नसून, म्हणजे साधा म्हणजे कसा, जन्मतारीख, मुलांची नावं असं न ठेवता कठीण आणि अनोखा असावा. त्या पासवर्डसाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो. जरी म्हणजे समजा तुम्हाला तो पासवर्ड तुमच्या पुरताच मर्यादित ठेवायचा आहे, परंतु तुम्ही तो विसरताय, तुम्ही म्हणाल की मला कुठेतरी तो लिहून ठेवायला हवा डायरीमध्ये, तर तुम्ही तुमचा जो पिन असेल किंवा पासवर्ड असेल तो तुम्ही लिहा. फक्त त्यात बदल काय करा, समजा उदाहरणार्थ तुमचा ATMचा पिन असेल 2345, तर तुम्ही लिहिताना एक एक अंक पुढचा लिहा आणि फक्त एवढं लक्षात ठेवा की मी जो ATMचा पिन लिहिलाय त्याचा ऍक्च्युअल पिन हा त्यातनं हा आकडा मायनस केला की असणार आहे. म्हणजे तो तुम्हाला एकदम सुरक्षित आणि फक्त तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीलाच माहिती राहील आणि लिहून ठेवला तरी तो धोकादायक राहणार नाही. हे करून बघा, हे अगदी सोपं आहे. तुम्ही असा पिन करा आणि एक आकडा तुम्ही असा ठेवा जो तुमचा लकी नंबर असेल किंवा काही असेल, तो फक्त त्यातनं वजा करून मग तुमचा ऍक्च्युअल पिन येईल. इंटरनेट वापरावर नियंत्रण. फक्त बँकिंग ट्रान्झॅक्शन करताना इंटरनेट सुरू करावं. बाकी वेळ इंटरनेट बंद ठेवल्यास हॅकर्सचा धोका जवळपास संपतो. इंटरनेट हे महादरवाजा आहे या लोकांना आत घुसण्यासाठीचा, त्यामुळे त्याचा इंटरनेटचा वापर फक्त कामापुरता, ते ऍप वापरण्यापुरता करायचा, नंतर ते बंद करून ठेवायचं.
बाहेर देखील कमी वापरावा. हा मोबाईल रोज गाठीला घेऊन फिरायची गरज नाही, तो घरी सुरक्षित ठेवा, म्हणजे चोरी, हरवणं, सिम स्वॅपिंग याची भीती देखील कमी होते. एका काकांकडे एकच मोबाईल होता. दिवसभर ते नातवंडांचे फोटो, व्हॉट्सअप स्टेटस, युट्यूब बघत होते. एकदा अचानक एका स्कॅमरचा खोटा मेसेज आला आणि त्यांनी घाईत लिंक क्लिक केली आणि खातं क्षणार्धात रिकामं झालं. पण शेजारच्या जोशी काकांकडे दोन मोबाईल होते. एक सोशल मीडियावरती वावरण्यासाठी किंवा अशा गप्पा गोष्टींसाठी आणि एक बँकिंगसाठी. जोखीम आली तरी बँकिंग मोबाईल इंटरनेटला जोडलेलाच नव्हता, म्हणून त्यांचं खातं वाचलं. थोडक्यात बँकिंगसाठी वेगळा मोबाईल म्हणजे आपल्या पैशांसाठी खास तिजोरी, आधुनिक डिजिटल तिजोरी करण्यासारखं आहे. इतर मोबाईल गमावला तरी चालेल, पण हा मोबाईल गमावणं म्हणजे घराची चावी गमावल्यासारखं आहे. आपण बघतो आज मोबाईल मधलं इंटरनेट सतत चालू ठेवायची सवय झाली आहे, पण ज्येष्ठ नागरिकांच्या बँकिंग मोबाईलसाठी हे खूप धोकादायक ठरू शकतं. कारण हॅकर्सना तुमच्या मोबाईलमध्ये घुसायला, व्हायरस, मालवेअर पाठवायला, बनावट नोटिफिकेशन दाखवायला हेच एक मोठं दार उघडं राहतं. मग काय करावं? तर इंटरनेट फक्त गरजेपुरतं सुरू करा. बँकिंग किंवा शेअर मार्केटचं काम असेल किंवा तुम्हाला काही बघायचं असेल तेव्हाच त्या मोबाईलचं इंटरनेट सुरू करावं. व्यवहार झाला की लगेच डेटा बंद. ऑटो अपडेट्स बंद करा. अनेकदा ऍप्स ऑटो अपडेट होतात, त्यातून नको त्या परवानग्या घेतात. त्यामुळे ऑटो अपडेट बंद करून फक्त बँकिंग ऍप्स गरजेप्रमाणे अपडेट करावी. पब्लिक वायफाय टाळा. स्टेशन, मॉल, हॉटेल या ठिकाणी फ्री आहे म्हणून वायफाय वापरू नका. हॅकर्स अशा नेटवर्कवर सहज हल्ला करू शकतात. अनोळखी लिंक किंवा मेसेज टाळा. इंटरनेट सुरू असताना जर काही लिंक आली, QR code आला तर लगेच क्लिक करण्याची घाई करू नये. बँक कधीही मेसेज करून OTP किंवा पासवर्ड विचारत नाही. VPN वापरण्याचा विचार करा. हे थोडं ऍडव्हान्स्ड आहे. जे लोक तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यांना आवड आहे अशा गोष्टींची, तर ते व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क, जर वारंवार व्यवहार करायची गरज असेल तर विश्वासार्ह व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क म्हणजे VPN वापरून इंटरनेट वापरणं जास्त सुरक्षित ठरतं. मंडळी, आपण फोन पण कधी बाहेर असू, प्रवासात असू तर चार्ज करतो. आपला चार्जर नसेल तर बाहेर जे रेडीमेड चार्जर असतात तिथे फोन लावतो, तो पण धोका आहे. त्यातनं सुद्धा आपला डेटा चोरी होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो जिथे कुठे बाहेर चार्ज करायची वेळ येईल तिथे आपलाच चार्जर वापरावा. एका गावातले शंकरराव नेहमी इंटरनेट सुरू ठेवून बसायचे. एकदा अचानक त्यांना मेसेज आला की तुम्ही 10 लाख जिंकलात, या लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही तुमचे पैसे मिळवा. शंकरराव लगेच खुश झाले, पण जिंकलं तर काहीच नाही, उलट आहे त्या खात्यातली रक्कम रिकामी झाली. तर दुसरीकडे अशोकराव व्यवहार करून झाल्यावर इंटरनेट लगेच बंद करतात. एकदा त्यांनाही बनावट मेसेज आला, पण इंटरनेटच बंद असल्यामुळे तो मेसेज काही कामाचा ठरला नाही. वसंतराव मोकळेपणाने चहा पिऊन हसत म्हणाले, इंटरनेट बंद ठेवलं तर हॅकरचं दुकान बंद. थोडक्यात इंटरनेट म्हणजे आपल्यासाठी गरजेचं साधन, पण ते सतत उघडं ठेवलेलं दार नको. काम झालं, इंटरनेट बंद ही सवय लावल्यास खात्रीशीर सुरक्षा मिळते. ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य आज मोबाईल शिवाय अपूर्ण आहे. नातवंडांचे, नातेवाईकांचे फोटो बघायचे, दूरवर असलेल्या मुलांची व्हिडिओ कॉल करायचा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये गप्पा मारायच्या, युट्यूबवर चित्रपट, गाणी ऐकायची, फेसबुकवर जुने मित्र शोधायचे, ही सगळी मजा आपल्याला मोबाईलमुळेच मिळते. पण ही मजा बँकिंग मोबाईलवर केली तर धोका वाढतो, म्हणून दैनंदिन वापरासाठी स्वतंत्र मोबाईल ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दुसऱ्या मोबाईलचा उपयोग जो आहे, आपण जो बँकिंगसाठीचा एक आणि दुसरा सोशल मीडियासाठीचा जो आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कुटुंबाशी संपर्क करा, video call, photo, video sharing, व्हॉट्सअपवर नातवंडांचं कौतुक, इंस्टाग्राम, फेसबुक हे सगळं तुम्ही या मोबाईलमध्ये पाहू शकता. मनोरंजनाचं तुम्ही साधन म्हणून तो मोबाईल वापरू शकता. यात युट्यूब झालं, व्हॉट्सअप झालं, गेम झालं, काही हरकत नाही. सोशल कनेक्शन, मित्रमंडळींची ग्रुप चॅट, फेसबुक, इंस्टाग्राम सगळं दुसऱ्या मोबाईलमध्ये. त्यामुळे बँकिंग मोबाईल हा स्वच्छ आणि सुरक्षित राहतो. फिरण्यासाठी सोबत बाजार, प्रवास, फिरायला जाताना हाच मोबाईल घ्यावा. हरवला, चोरी झाला तरी मोठं नुकसान नाही, कारण यात बँकिंग नाही. आणि मित्रांनो, एक तुम्ही सवय करून घ्या, थोडी तरी कॅश जवळ ठेवा. जे दैनंदिन तुम्हाला भाजी घ्यायची आहे, काही साध्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी तुम्ही थोडी कॅश 500-1000 रुपये जवळ ठेवा आणि त्या कॅशने व्यवहार करा. त्यामुळे तुम्हाला सतत ते इंटरनेट उघडून, जीपे उघडून, फोनपे उघडून ते करायची गरज भासणार नाही. इतर जे तरुण मुलं आहेत त्यांना इतर ऍडव्हान्स फीचर माहीत असतात, त्यांना safety चे तेवढं नॉलेज असतं, त्यामुळे त्यांनी ते सहज दिवसभर वापरलं तरी काही हरकत नसते किंवा ते थोडे अवेअर असतात, त्यामुळे ते सुरक्षितरित्या ते वापरू शकतात. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने असं काही विचित्र परिस्थिती घडू नये ह्या साठी मग थोडी कॅश आपण जवळ ठेवणं ही कधीही गरजेचं आहे. अशाच एका ज्येष्ठ नागरिकांकडे एकच मोबाईल होता. ते नातवंडांचे फोटो पाहताना अचानक बँकेचा OTPचा मेसेज आला आणि घाईघाईत चुकीच्या ठिकाणी त्यांनी OTP देऊन टाकला. पण दुसऱ्याच एका काकांनी वेगळा मोबाईल घेतला. एका मोबाईलवर ते दिवसभर गुड मॉर्निंगचे मेसेज फॉरवर्ड करत, युट्यूबवर गाणी ऐकत, नातवंडांचे फोटो पाहत, पण दुसऱ्या मोबाईलमध्ये मात्र शांतपणे फक्त बँकिंग. ते म्हणतात, एक मोबाईल आनंदासाठी आणि एक मोबाईल सुरक्षिततेसाठी. थोडक्यात दैनंदिन वापरासाठीचा स्वतंत्र मोबाईल म्हणजे मनोरंजन आणि सोशल जगतासाठी सुरक्षित खेळाचं मैदान. तिथे तुम्हाला धोका तसा आर्थिक धोका किंवा आर्थिक फटका पडण्याचा धोका कोणताही राहत नाही, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहता. असा मोबाईल वापरल्याने जीवनाचा आनंदही मिळतो आणि आर्थिक जोखमीपासून आपण दूर देखील राहतो.
मानसिक शांती आणि सुरक्षितता. ज्येष्ठ नागरिकांच्या मनात एक मोठी चिंता नेहमी असते, माझ्या मेहनतीने साठवलेले माझ्या कष्टाचे पैसे सुरक्षित राहणार आहेत का या नव्या डिजिटल युगात? कारण या वयात पुन्हा नव्यानं कमाई करायची ताकद नसते. आपली पेन्शन, FD, bank खातं, थोडंफार शेअर मार्केट हाच आपला उतारवयाचा आधार. दोन मोबाईल ठेवल्यानं ही चिंता मोठ्या प्रमाणात कमी होते. बँकिंग मोबाईलचं इंटरनेट बंद ठेवलं आणि फक्त व्यवहारासाठी वापरलं तर हॅकिंगचा धोका हा जवळपास संपतो. दुसऱ्या मोबाईलवर आपण निर्धास्तपणे मनोरंजनात्मक गोष्टी करू शकतो. यामुळे एक मोठा बदल घडतो की मोबाईल वापरताना कुठे पैसे जातील का ही भीती न राहता मी सुरक्षित आहे हा विश्वास मिळतो. मंडळी, आपल्या आयुष्याची सारी कमाई हेच आपलं संचित खरं धन आहे. ते सुरक्षित ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून आजच्या या डिजिटल युगात आपण ठामपणे ठरवूया, एक मोबाईल आनंदासाठी आणि एक मोबाईल सुरक्षिततेसाठी. हा छोटासा बदल आपल्या जीवनात मोठी मानसिक शांती आणेल. असे जे अपघात आहेत, डिजिटल अपघात आपल्याबाबत होणार नाहीत आणि कुटुंबियांचे फोटो बघताना किंवा मित्रांशी गप्पा मारताना आपण एकदम निर्धास्त असू, कारण आपली बँक, आपले पैसे आणि आपली कमाई पूर्णपणे सुरक्षित असेल. चला तर या सुवर्ण काळाला खऱ्या अर्थानं सुरक्षित, आनंदी आणि निश्चिंत बनवूया. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही खूप महत्वाची माहिती आपण या व्हिडिओद्वारे देत आहोत. तुमची काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करून आवर्जून सांगा आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या महत्वाच्या विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.